हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आजचा ब्लॉग विषय बाजूला ठेवूया. तर सगळ्यांना सगळ्यात आधी यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अशी मस्त दिवाळी येतच राहणार आहे आणि आपण गप्पा मारतच राहणार आहे. दिवाळी म्हणलं की माझ्या अंगाला एक खूप मोठा काटा येतो. दिवाळीमध्ये आम्ही दिवाळी म्हणलं की आम्ही कधीच एकत्र आलो नाही. फक्त एकाच दिवाळीला मी आणि सोमनाथ दरगुडे एकत्र होतो आणि आज दिवाळीला कंप्लीट 5.5 वर्ष झालेले मी आणि सोमनाथ दरगुडे लांब आहे. त्यामुळं कसलाच विषय येत नाही दिवाळीचा. नाही त्यांनी आपल्या मुलांना फोन केलेला आहे, नाही मला फोन केला आहे. आणि त्यांनी 5.5 वर्षामध्ये एकदाही दिवाळीला त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलेला नाही आहे. त्यामुळं तरीही तो माझे व्हिडिओ बघतो, त्यामुळंच सांगते दिवाळीच्या सोमनाथ दरगुडे म्हणजेच माझ्या नवऱ्याला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि पाडव्याच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा आताच देऊन ठेवते तुला, कारण तुझी एक्स जी बायको आहे ती त्याला तर ऑलरेडी शुभेच्छा देतच असेल, त्याला आपल्या शुभेच्छांची काय गरज आहे, त्यामुळे विषयच नाही आहे. तर मग काय, मग कशी सगळ्यांची दिवाळी कशी गेली, काय गेली, कशी गेली ती सगळ्यांची दिवाळी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कोणी काय काय फराळ केला ते पण सांगा. आणि सगळ्यांचा प्रश्न एक असतो, मोनिकाताई तू कुठं राहती? तर मी सगळ्यांना सांगते, मी राहते पुण्यामध्ये, माझ्या आईवडिलांच्या घरी राहते. तर सगळ्यांचा गैरसमज असा आहे की मोनिकाताई सोमनाथ संघ आहे, त्याच्या घरी राहते, तसं काही नाही आहे. सगळ्यांना मी रोजचे डेली अपडेट नाही टाकते, तेवढंच मला कसं काय टाईम भेटत नाही काय माहिती, पण मी काय त्याच्या घरी वगैरे काय राहत नाही आहे. त्यामुळं कुणीही गैरसमज कसलाही करून घेऊ नका. मी गेले 5.5 वर्ष झाले मी त्याला सोडून दिलेले. आणि एक अविनाश भाऊंचा एक विषय, अविनाश भाऊ पहिल्यांदा तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचीच कमेंट एक विचित्र येते होतं आपल्याला, बाकी कुणाचीच कमेंट आपल्याला विचित्र येत नाही आहे. तर एक कमेंट तुमची अशी होती, या असते आपल्याला दरवेळेस की तू ना त्याने तुला सोडले. तर मी अजून एक कन्फर्म सांगते, मी त्याला सोडले, त्यांनी मला सोडलेलं नाही. ठीक आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपण आहे ना आता माझं लक्ष्मीपूजन मी कसं साजरं केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी लक्ष्मीपूजन कसं साजरं केलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. आणि आपण लक्ष्मीपूजन साजरं झाल्यानंतर आपण सोमनाथ दररोज एक व्हिडिओ छोटासा पाहूया. त्याने त्याच्या गर्लफ्रेंडला म्हणजे त्याच्या जी होणारी होती बायको तिला कसं सांगायचा की तू दिवाळीला ही साडी घालून ये, तुला छान दिसती, असं तसं. आता ते गोष्ट नंतरची राहिली. सगळ्यात आधी आपण लक्ष्मीपूजन पाहूया कसं मी बनवले, चला पाहूया. जेवण घेऊ मग आपण चालू.
अशा पद्धतीने आम्ही काही दिवाळी वगैरे काही केलेली नाही आहे, तर आम्ही अशा पद्धतीने मांडणी वगैरे केलेली आहे. तरी इथं लगेच पाहू शकता चांदीची देवी मिळालेली आम्हाला. आणि इथं आपलं ते हे असतात ना, काय मडके असतात, ते कडधान्याने भरून ठेवायचे असतात, तर आम्ही अशा पद्धतीने भरून ठेवलेली पाहू शकतो. आमचे दत्त देवघरातले देव शिवाजी महाराजांमुळे आज आपल्याला दिवाळी बघायला भेटते. आमचे शिवाजी महाराज, परडी ही देवी पहा आमची आज तुळजापूरची आहे. यांच्या आशीर्वादाने मला काहीच कमी नाही आहे, त्यामुळे यांना तर आपण कधीच यांची सेवा केल्याशिवाय आपण राहू शकत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी वगैरे केलेली पाहू शकता. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी दिवाळी असते, तर दिवाळी इथं मांडतो, पण आम्ही काही दिवाळी बनवलेली नाही आहे, कारण माझी मुलं पण इथं नाही, ती गेल्या सुट्टीला, त्यामुळं मग आम्ही काही दिवाळी बनवलेली नाही आहे. असं छान पद्धतीचं आम्ही चांदीची आणलेली आहे, असं छान पद्धतीने आम्ही साजरी केलेली आहे. तर तुम्हाला कसं माझी मांडणी आवडली, लक्ष्मीपूजन मी कसं साजरं केलं, नॉर्मलमध्ये केले, कारण मुलं पण नाही आहेत, आई पण नाही आहे, त्यामुळं मी नॉर्मल केलेलं. त्यामुळं तुमचं पण कसं असते लक्ष्मीपूजन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग आता पाहूया आपण सोमनाथ दरगुडेचं व्हिडिओ. आता तुम्हीच सांगा मला, ह्या बैलाचं तरी काय करायचं? ह्या बैलाला धड त्याला दिवाळी कळाना, धड त्याला कोणती बाई कळाना, याचं लक्ष कुठे? तिने ब्लाऊज कधी शिवला, तिने साडी कधी घेतली आणि तिचा नवरा कसा आला आणि तिच्या नवऱ्याला काय माहीत झालं. ह्या बैलाचं लक्ष फक्त फक्त तेवढंच की बाई घ्यायची, लॉजवर न्यायची, रूममध्ये आणायची आणि ते संग संबंध ठेवायचे आणि तिला आपल्या जाळ्यात अडकवायचं. एवढंच करता आलं सोमनाथ दरगुडेला. आणि त्याच्या भावाला तेच करता आलं आणि त्याच्या बहिणीला तेच करता आलं. आई बाप तर गेले मरून, आता झाला दिवटा मोकळा, याला ना बायको कळाना नाही मुलं कळाना. नाही कळाली ती चांगली गोष्ट आहे. त्याची बायका मुलं उलटं लय सुखात राहतात ते, त्यांना कुणाची टेन्शन नाही, कारण मुलं शाळेत जातात, मी आणायला जाते, घेऊन येते.
पण त्या भिकाऱ्याला कळत नाही का आपण कायद्याने चालायचं? कायदा काय कवरच चालणार आहे. त्रास तुला पण आहे, मला पण आहे, तुझ्या लेकरांना पण आहे. त्यामुळं त्रास असं नाही की कुणाला नाही आहे. त्रास तुला पण मला पण होणारच आहे. तर उलट डिवोर्स घ्यायचा असेल तर दोघांच्या संमतीने डिवोर्स घेऊ आणि तुला मला खर्च पाणी द्यायचं असेल तर खर्च पाणी दे. पण मी एक सांगते, मी काही डिवोर्स तुला देणार नाही, कधी आयुष्यात डिवोर्स देणार नाही. कारण मी लग्न केलं आहे, 3000 लोकांच्यात लग्न करून आलेली आहे. काही होऊ दे, तू 10 रांडा पकडलं मला काहीच वाटत नाही, कारण तुझा धंदाच तो आहे. आजीच्या संग तर उद्या तिच्या संग. जसा कसा फटाका फुटतो नाही, फटाका कसा सरतो तसा माझा नवरा फुटतो. माझ्या नवऱ्याला तीच सवय लागली. सोमनाथ एकनाथ दुर्गुडे BSF फौजी आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सवर ड्युटी करतो, गाव चिंचोशी, बाप गावचा चेअरमन. सचिन एकनाथ दुर्गुडे त्याचाच भाऊ, तो आर्मीमध्ये. वहिनी बहीण कुठं तर मुंबईला राहती, दिली वाजेवाडीत. आणि मग तुला एवढी अक्कल पाहिजे, जसं आपला भाऊ तशी मला पण भाऊ आहेत, जसं तुला बहीण आहे तशी मला पण बहीण आहे. पण एवढं लक्षात ठेव, मला कुणीच कटाळणार नाही, हे ध्यानात ठेव. चला भेटूया यूट्यूब फॅमिली आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. सोमनाथ एकनाथ दुर्गुडे बेवड्या, तुला पण दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. तर बाय बाय.